मटका किंग रतन खत्री होता तरी कोण? या वाईट धंद्यात तो कसा आला? करोडोची बक्कळ माया त्यानं कशी जमावली? पाहूया सविस्तरपणे. अंडरवर्ल्डपासून गँगवॉरपर्यंत दहशतीत दहशतीत मुंबईच्या उदरात जन्माला आलेल्या अनेक वाईट धंद्यांपैकी एक होता मटका. आकड्यांच्या या खेळानं अनेक संसारांची राख रांगोळी केली असली तरी रतन खत्रीनं मात्र यात बक्कळ माया कमावली. मटक्याच्या नादात असलेल्यांसाठी रतन खत्री हिरो होता, तर जे संसार त्याच्यामुळे विस्कटले त्यांच्यासाठी व्हिलन. गँगवॉर ज्या काळात मोठ्या प्रमाणात उफाळलं होतं त्या परिस्थितीत काळ्या दुनियेतील सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवून मटक्याच्या धंद्याला त्यानं सर्वोच्च शिखरावर नेऊन ठेवलं होतं. सुरुवातीला या क्षेत्रात बस्तान बसवण्यासाठी तो कल्याण भगत याच्याकडे काम करत होता. न्यूयॉर्क कॉटन एक्सचेंज बाजारातील घडामोडींवर मटक्याचे आकडे ठरवण्यात येत असत. एकोणीसशे साठच्या दशकात मटक्याच्या व्यवसायानं मुंबईत चांगलंच बस्तान बसवलं होतं. रतन खत्री भागातला मॅनेजर म्हणून रुजू झाला होता. एकोणीसशे चौसष्टमध्ये खत्री आणि भगत वेगळे झाले आणि त्यांनी स्वतःचा रतन मटका सुरू केला. मटका किंवा एका भांड्यात चिट्सवरून चिठ्ठी काढून मटका लावला जायचा. ही पद्धत इतकी प्रचलित झाली की या जुगाराची उलाढाल दररोज एक कोटी रुपयांपर्यंत गेली. झटपट आणि कुठलीही मेहनत न घेता मोठं होण्याच्या नादात कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात या चुकीच्या मार्गाकडे आकर्षित व्हायचे. त्याचं नेटवर्क अगदी ठाण्यापर्यंत पसरलं होतं. एवढंच नाही तर राज्य सरकारच्या लॉटरीप्रमाणे एक समांतर लॉटरी व्यवस्थाच त्यानं उभी केली होती. काही उच्चभ्रूंना देखील मटक्यानं वेड लावलं होतं. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्या काळात मटका म्हटलं की त्याच्यामागे कोणीतरी गँगस्टर असणार हे ठरलेलंच होतं. पण खत्रीबाबत मात्र अशी काही अप्रिय घटना ऐकल्याचं कोणाला ऐकिवात नाही. रतन खत्री आणि त्याचं कुटुंब मूळचं पाकिस्तानच्या सिंध प्रांतातलं होतं. फाळणीच्या वेळी तो आपल्या परिवारासोबत मुंबईला आला. एकोणीसशे साठमध्ये मटका किंग सुरेश भगतसोबत त्यानं काम केलं. त्यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये स्वतःचा वरली मटका सुरू केला. काही वर्षात त्यानं बेटिंगच्या धंद्याचं स्वरूप पलटवून देशात बेकायदेशीर मटक्याचं नेटवर्क उभं केलं. त्यानं चिक्कार पैसा कमावला. त्यातले काही पैसे बॉलिवूडमध्ये देखील गुंतवले. आर्थिक अडचणीच्या वेळी कित्येक बॉलिवूड निर्माते त्याच्या दारावर उभे असायचे असं म्हटलं जातं. फिरोज खानच्या धर्मात्मा चित्रपटातील प्रेमनाथ नावाचं पात्र हे रतन खत्रीवर आधारित होतं. रंगीला रतन नावाचा चित्रपटाचा तो सहनिर्माता होता आणि आणीबाणीच्या काळात रतन खत्रीला एकोणीस महिन्यांसाठी तुरुंगात देखील टाकण्यात आलं होतं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.